आमची शिवसेना शंभरच्या जवळपास जागा लढणार आहे संजय गायकवाड यांची माहिती वेधशाळेच्या भूमिपूजनाचा मुख्यमंत्री आले होते राजकीय चर्चा काही झाली नाही जे कुणीही केलं नाही ते आपण केलंय आम्ही लाडकी सांभाळलं शिंदेगड सगळ्यांच्या डोळ्यात चलतोय मायुतीने जी भिरारी घेतली त्यामुळे विरोधक पागल झालेत लोक म्हणतात की आम्हाला मायुतीचं सरकार पाहिजे भाजपा मोठा पक्ष म्हणून जास्त जागा लढतील आमची शिवसेना शंभरच्या जवळपास जागा लढणार आहे जे लोकसभेत झालं ते विधानसभेत होणार आहे कुणी कितीही म्हटलं की कि महाराष्ट्रामध्ये आमचे एकट्याचं सरकार येईल पण महाराष्ट्रात हे शक्य नाही महाराष्ट्रात कधीही एका पक्षाचं सरकार येऊ शकत नाही बाळासाहेब ठाकरे प्रमोद महाजन जिवंत असताना देखील आलं नाही त्यामुळे आज भविष्य सांगता येत नाही अजूनही सहा टक्के कर्ज काढता येतं पैसा कमी पडत नाही यांना भीती आहे की चुकून त्यांचं सरकार येणार नाही कधी आलं तर त्यांना योजना बंद कराव्या लागतील कुठल्याही चांगल्या गोष्टींवर विरोध करणं हा त्यांचा धंदा आहे आज मुख्यमंत्री साहेब आले होते काय चर्चा झाली आगामी निवडणुकीच्या संदर्भात काय चर्चा झाली वेधशाळेच्या भूमिपूजनाला मुख्यमंत्री मोदय या ठिकाणी आले राजकीय तर्षा चर्चा का, कुठली काही त्याच्यामध्ये झाली नाही पण आता सगळ्या योजना लोकांपर्यंत पोचावा ज्या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कोणी दिलं नाही एवढं आपण सगळ्यांना दिलं लाडकी लेख सांभाळी लाडकी बहीण सांभाळी लाडकी भाऊ सांभाळली लाडकी आय लाडकी माय लाडका बाप लाडका आजोबा लाडका भाऊ पण सांभाळला जे कोणीच केलं नाही ते आपण केलं नाही फक्त लोकांपर्यंत पोचलं पाहिजे एवढीच गाडीमध्ये आम्ही चर्चा झाली जेणेकरून लोकांना लोकांनाच स्मरण झालं पाहिजे की एक मुख्यमंत्री या ठिकाणी कमी काळामध्ये किती चांगले निर्णय घेऊ शकतो आणि आम्हाला बुलढाण्यासियांना अभिया अभिमान आहे की या एका वर्षामध्ये मुख्यमंत्री बुलढाणा जिल्ह्यात दहा वेळेस आले याच्या आधी कधी मुख्यमंत्री कोणी असे इतके दौरे करताना पाहिले नाही जीवाचं रान करून मुख्यमंत्री महाराष्ट्र फिरतात आहे त्याच्यामुळे आजही ते वेधशाळेच्या एका छोट्याशा कार्यक्रमा करता या ठिकाणी आले पण लगेच येऊन परत गेले आगामी विशेष करून महायुतीच्या बद्दल एक प्लॅन आखलाय आणि विशेष करून शिंदे गटाच्या विरोधात एक प्लॅन आखलाय काय म्हणाले बघा आता शिंदे गट हा सगळ्यांच्या डोळ्यात चालतोय त्यांना पहिले वाटलं हा गट खतम होणार शिंदे गट संपणार पण आता शिंदे गटाने किंवा भारतीय जनता पार्टी महायुतीने जी उभारी घेतलेली आहे त्याच्यामुळे विरोधक त्या ठिकाणी पागल झालेले लोकसभेसारखं विधानसभेत होऊन असं त्यांचा जो गैरसमज होता तो गैरसमज आता हळूहळू दूर होत चाललेला आहे आणि आपल्या लोकं जाहीरपणे बोलतात आहे की नाही आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकार मुख्यमंत्री पाहिजे आम्हाला महायुतीचं सरकार पाहिजे आणि आम्हाला आमदार सुद्धा स्थानिकचे जे आमच्या महावित्य जे आहेत ते आम्हाला पाहिजे अशा प्रकारची भाषा सगळ्या मत मतदारांची नागरिकांची नाही तर तुम्ही सर्वे करून बघा लोकांना तुमच्या कॅमेरासमोर लोक काय बोलतात लोक खुल्या सांगतात की आम्हाला हे पाहिजे हो आरबीआय कडून राज्य सरकारने साडेतीन हजार कोटींची मागणी केली कर्जाची बघा कर्जाचा रेशो राज्याच्या उत्पन्नाच्या कमीत कमी पंचवीस टक्क्यापर्यंत काढता येतं आपण आता फक्त एकोणीस टक्क्यावर आहे अजूनही आपल्याकडे सहा टक्के कर्ज काढण्याची क्षमता राज्यामध्ये आहे पण जे म्हणतात की तिजोरी ठणठण नाही आहे खणखण पैसे चालल्यानं मला लाडकी मरीच्या खात्यामध्ये दिसत नाही काल दीड दीड लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पडले हे दिसत नाही का पैसा कुठे कमी पडतो आहे डेव्हलपमेंटला पैसा कुठे कमी पडतो आहे पैसा कमी पडत नाही आहे उलट यांना ही भीती आहे की कधी चुकू नाही यांचं सरकार येणार नाही पण कधी आलं तर यांना या सगळ्या योजना बंद कराव्या लागतील अशी अवस्था यांची कारण आम्हाला केंद्राची साथ आहे आम्हाला काही कमी पडली तर नरेंद्र मोदी आम्हाला त्या ठिकाणी मदत करू शकतात महाराष्ट्राला उद्या भविष्यात त्यांना कोण मदत करणार आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र सक्षम आहे केंद्राच्या आणि महाराष्ट्राच्या दोघांचं महायुद्ध सरकार असल्यामुळं कुठल्याही योजना बंद पडणार नाही पैसा कमी पडणार नाही सगळ्यांना पैसे मिळणार अरे विरोधक कशावरही टीका करतात मग विरोधकांना काय असते विरोधकाचं नावच विरोध आहे कुठल्याही चांगल्या गोष्टीला विरोध करायचा हा हा त्याचा धंदाच आहे एकीकडे मुलीवर बलात्कार झाला की बोंबलायचं आणि दुसरीकडे मुलीवर बलात्कार करायला की जशी शिक्षा झाली की त्याला त्यांचा कळवळा येतो लाडक्या बहिणीला सरकार पैसे देतं तर ह्या आयकोट जाऊन सांगतात की योजना बंद करा यांना काय यांना केवळ राजकारण करायचं असतं यांना जनतेशी शेतकऱ्यांशी लाडक्या बहिणीशी गुरुगरिबांशी बलात्कार होणाऱ्या महिलांशी किंवा मुलांशी यांना काही देणं गेलं नाही आहे चंद्रकांत पाटील म्हणतात की सर्वात जास्त भाजपा जागा लढणार आहे आपण आपली शिवसेना किती जागा लढणार आहे बघा मोठा पक्ष म्हणून ते जागा निश्चित जागा लढतील पण मागे आम्ही सांगितले की आम्ही शंभराच्या जवळपास जा जागा आमची शिवसेना लढणार तर कधीपर्यंत साधारण जागा वाटप होईल आता जवळपास आमच्या जागा वाटपाचा काही विशेष नाही आमची पन्नासता जागा तर तशाही क्लिअरच आहे त्याच्या तर तिकीटामध्ये साहेबांनी आधी जाहीर केलं की कोणी कुठे जागा मागायचा प्रश्न विशेष येत नाही की ही जागा आम्हाला द्या का ती जागा आम्हाला द्या जे लोकसभेत झालं ते आता विधानसभेत होणार नाही आणि कालच अमित शहाजींना पण साहेबांनी विनंती केली की लवकरात लवकर आपले सगळे उमेदवार जाहीर करणार जेणेकरून प्रचाराला सगळ्यांना वेळ मिळाला पाहिजे तर बहुतेक सगळं लवकरच होईल वक्तव्य केलं आहे की ह्या वेळेस आम्ही युतीचं सरकार आहे पण दोन हजार एकोणतीसला फक्त भाजपचंच सरकार असेल कसं बघता याबाबत हे बघा कोणी कितीही मनात आणलं की या महाराष्ट्रात मी माझं एकट्याचं सरकार आहे तर महाराष्ट्रात हे शक्य नाही महाराष्ट्रामध्ये ज्या प्रत्येक प्रांतामध्ये जेवढे सहा प्रांत आपले प्रत्येक प्रांतामध्ये ताकदवर नेते काम करतात आणि त्यांची वैयक्तिक ताकद त्या ठिकाणची आहे त्याच्यामुळे ते, ते वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये विभागले गेले असल्यामुळे महाराष्ट्रात कधीही भविष्यामध्ये एका पक्ष सरकार येऊ शकत नाही बाळासाहेब ठाकरे प्रमोद महाजन अटलजी जिवंत असताना देखील येऊ शकलं नाही तर पुढंतर तो काही आज त्याच्याबद्दल काही विषय सांगता येत नाही